नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भाजी व फळ मार्केट शहराच्या बाहेर हलवू नये यासाठी व्यापारी संघटनेने दिले मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट हे नगर परिषदनं लाखो रुपये खर्च करून त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. मोठमोठी ओटेसुद्धा बांधलेली आहेत. त्यामध्ये भाजीपालेवाले मंडळी सुविधा नसल्याने तिथे बसत नाहीत आणि रोडवर आणि जानेफळ रोडवर बसून भाजीपाल्याचा व्यवसाय करतात. महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केटमध्ये भाजीपाले व्यावसायिक बसतात, त्यांना नगर परिषदमध्ये मुख्य अधिकारी आणि कर्मचारी बांधवांनी त्यांची मीटिंग घेतली व त्यांना जानेफळ रोडवरील भाजी मार्केटसाठी आरक्षण दिलेली जागा त्या आम्ही सुविधा देतो, आपण तिथे बसा अशी त्यांच्यासोबत चर्चा केली. ही चर्चा व्यापारी मंडळींना त्या ठिकाणी माहिती पडली आणि व्यापारी मंडळींनी त्या गोष्टीसाठी विरोध केला. व्यापारी मंडळींनी निवेदनमध्ये म्हटलं आहे की जर भाजी मार्केट इथून हलवलं तर मार्केटमध्ये वर्दळ आणि ग्राहक दिसणार नाहीत आणि आमच्यावर उपासमारीची वेळ येऊ शकते. त्या अनुषंगाने आपण भाजी मार्केट इथून हलवू नये असं निवेदन त्या ठिकाणी नगर परिषद मुख्याधिकारी रामराजे कापरे यांना दिलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये भाजी मार्केटमध्ये सुविधासुद्धा आपण करून द्याव्यात, रोड लाईन, प्रसाधनगृह, चौकीदार गेट अशा विविध सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणीसुद्धा व्यापारी मंडळींनी केलेली आहे. यावेळेस शेकडो व्यापारी निवेदनासाठी त्या ठिकाणी नगर परिषदमध्ये जमले होते. त्यामध्ये नगर परिषद गाळेधारक व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष जयचंद बाटिया, कपडा असोसिएशनचे सुरेश मुथडा, प्रिंटिंग प्रेसचे अध्यक्ष समाधान सास्ते, तौफिक कुरेशी, विलास चमखोरे, दिवाकर मेहकरकर, डॉक्टर मोहन राजदरकर, आनंद काटकर, राजन सावची, सोन्या चांदीचे व्यापारी अध्यक्ष तर निलेश बावणे, रवी डहाके, मंगू वीज, निलेश बावणे, पंढरी धुपे, सतीश वराडे, चेतन अंबड, राजू हेडा, राजू लोंढा, प्रशांत भाटिया मोठ्या प्रमाणात व्यापारी मंडळींनी त्या निवेदनवर सह्या केल्या असून त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे.
ए इधर देख. हा, हे भैया ले पहिले. हे बघ, खाली गांजा गिंजा नाही ना?
मला
हा, इकडे मेडिकल होतं का?
बंगाल साहेबांना म्हणायला
राजे बोलतो घ्या.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण मेहकर शहराच्या बाजारपेठेमध्ये आहोत, मुख्य बाजारपेठेमध्ये. काल एक 400 ते 500 व्यापारी, लहान मोठे व्यापारी, लघु दुकानदार यांनी नगरपालिकेवर जाऊन मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. निवेदन द्यायचं कारण असं आहे की मेहकर जे मुख्य शहर आहे, लहान मोठी दुकाने, जुनी व्यापार बाजार, व्यापारपेठ हे बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर हलवण्यासाठी मुख्याधिकारी म्हणजे नगरपालिका यांच्या वतीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. आपण समोरची माहिती व्यापारी लोकांकडून विचारून घेऊया. मंडळी नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव जयचंद मोतीलालजी बाठिया.
बर, तुम्ही व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष येतात.
व्यापारी अध्यक्ष. नगर परिषदचे गाळेधारक जे आहेत ते व्यापारी असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे.
बर बर. नगरपालिकेच्या वतीनं ही जे बाजारपेठा आहेत किंवा दुकाने आहे, लहान मोठी दुकाने आहे, भाजी मार्केट, हे बाहेर नेण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. तुम्ही सर्व लोकांनी काल निवेदन दिलं, काय सांगताय?
आता 2 दिवसाआधी आम्ही त्या ठिकाणी मुख्याधिकारी आदरणीय नगर परिषदचे त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्यांनी मुख्याधिकारी नगर परिषद आणि काही कर्मचारी बांधवांनी फळ भाजीपाल्यावाल्यांची आणि फळ मार्केटची त्या ठिकाणी मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंग बोलवल्यानंतर त्यांना विचारलं की जर तुम्हाला जानेफळ रोडवरचं जे आरक्षण आहे, ज्या जागेवर नगरपालिकेच्या भाजीपाला जागेवर त्या ठिकाणी तुम्हाला बसवलं तर तुम्ही त्या ठिकाणी बसणार का? जर त्यांचा दृष्टिकोन हा विकासात्मक असला तरी तो आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मेहकर शहरातील जी बाजारपेठ आहे ती त्या ठिकाणी उजाड होण्याची शक्यता आहे. कारण मेहकरचं महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट जे करोडो रुपये खर्च करून त्या ठिकाणी बांधण्यात आलं आणि बांधण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुळात सुविधा नाहीत. ओटे आहेत, तिथे लाईट नाही, पाणी नाही, स्वच्छता नाही, प्रसाधन गृह नाही आणि चौकीदार नाही, गेट नाहीत. या जर सुविधा जर नगरपालिकेने उपलब्ध करून दिल्या आणि जी कासम गवळी नगराध्यक्ष असताना त्यांनी त्या काळामध्ये जी ओटे हराशी केली होती ती ओटे हराशी तसं जर पाहता दुसरा मार्च महिना ज्यावेळेस येतो दुसऱ्या वर्षाचा, त्या मार्चमध्ये ती ओट्याची हराशी संपून जाते नियमानुसार. पण लोक त्याच्यावर आपला ताबा सांगतात आणि ज्या लोकांनी भाड्याने दिलं ते त्या ठिकाणी भाडं वसूल करतात.
तर ही चुकीची पद्धत आहे. तर आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलं की ती जी हराशी होती ती हराशी रद्द झालेली आहे, तुम्ही नव्याने हराशी घ्या आणि हराशीमध्ये फक्त जे भाजीपाला विक्रेते लोक आहेत त्यांनाच त्या ठिकाणी तुम्ही बोलू द्या आणि त्यांचीच हराशी घ्या, दुसऱ्यांना हराशी घेऊ देऊ नका. ही विनंती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि हे मार्केट जर इथून गेलं, भाजीपाल्याचं आणि फळचं मार्केट, तर आमचं जे एक छोटं या ठिकाणी नगर परिषदचं मोठं मार्केट आहे आणि मुख्य बाजारपेठ जी आहे ती मुख्य बाजारपेठ ही मेहकर शहराची आहे आणि मुख्य बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी बाजारपेठेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते आणि गर्दी असल्यानंतर या ठिकाणी लोकांचा व्यवसाय सुद्धा चांगला चालतो. पण जर या माध्यमातून जर फळ मार्केटांनी आणि भाजीपाला मार्केट जर हलवलं तर खऱ्या अर्थानं इकडं आमच्या व्यापारी बांधवांवर उपासमारीची वेळ येईल.
मी तुमच्याकडे पुन्हा येतो डबल. काय नाव तुमचं?
माझं नाव समाधान देबाजी.
काय सांगाल तुम्ही आता हे बाजारपेठ बाहेर हलवण्याचा एक विचार चालू आहे नगरपालिकेचा, काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, त्याच्याबद्दल नाही, सहमती नाही आहे माझी.
सहमती आहे तुमची का विरोध आहे काय? बर बर
माझा त्याला विरोध आहे. आणि जर असं जर झालं तर आम्ही सगळे व्यापारी मिळून आम्ही मेहकर बंदची घोषणा करू आम्ही,
बर.
अशी व्यापारातर्फे.
काय नाव?
माझं नाव अनिल वऱ्हाडे आहे.
बर बर
माझ्या भावाचं कापड दुकान आहे इथे.
बर बर.
हे जर मार्केट तिकडे, भाजी मार्केट जर तिकडे गेलं आहे तर मेहकर तालुक्यातली जी मुख्य बाजारपेठ आहे, मुख्य एरिया आहे हा, या इथे सर्व व्यापारी बांधवांना याचा फरक पडू शकतो, यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ शकते.
बरोबर. बर. हो.
त्यामुळं हे मध्यवर्ती ठिकाण आहे, हे तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे.
हो.
इथून बाजार तिकडे हलवायची गरजच नाही काही.
बरोबर.
ॲक्च्युअली ही वाहतुकीची कोंडी होते हे कारण जे सांगतायत, हे याचं कारण की जे भाजीपाल्यासाठी जे ओटे वगैरे दिलेले आहेत ते तिथे मुळात बसतच नाही, या रोडवर गर्दी करतात, त्याच्यामुळे ते तुम्हाला इथं गर्दी जाणवते. ॲक्च्युअल त्यांना जी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ती जर ॲक्च्युअल त्यांच्या जागेवर जर त्यांना बसवलं सक्ती करून तर काही प्रॉब्लेम येणार नाही, सर्व सुरळीत चालेल, सर्व वाहतूक सुरळीत चालते.
बरोबर. काय नाव आपलं?
दिवाकर मेहकरकर.
काय तुमचा विरोध आहे का सहमती आहे?
नाही नाही, आमचा तर विरोध राहणार ना या गोष्टी.
बर. काय म्हणून नेमकं आता समजा कशामुळे विरोध तुमचा ते चालले
हा, अहो जुनं मार्केट आहे हे, पहिल्यापासून जुनं मार्केट आहे, इथं सगळं वळण राहते आणि तिकडे बाहेर गेलं तर कोण येणार तिकडं?
बर. काय नाव आपलं?
माझं नाव सुनील राधेश्याम मुंदड आहे. मी एक किराणा व्यावसायिक आहे.
बर बर.
पहिले धंद्यामध्ये एवढी कॉम्पिटिशन झालेली आहे आणि ऑनलाईनचं सगळं मार्केट झालेलं आहे आणि त्यातही जर इथून हे मार्केट गेलं तर आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे.
हो. बरोबर. बर.
त्यामुळे हे सीओ साहेबांनी इथून मार्केट न हलवता इथेच चांगल्या सुविधा देण्याची कृपा करावी.
रवी.
काय नाव आहे तुमचं?
तौफीक कुरैशी.
बर. तुम्ही नगरसेवक आहे शिवसेनेचे, काय सांगाल तुम्ही?
हो. ये मार्केट सही बात तो उधर जाने को नहीं होना, ये मार्केट यही रहने को होना, क्योंकि यहाँ पे सभी सभी समाज के यहाँ पर लोगों की दुकानें हैं, भाजी पाले की भी दुकानें हैं, फल फ्रूट की भी दुकानें हैं और ये उधर जाने को नहीं होना बस.
काय नाव आपलं?
समाधान असते.
बरं, काय सांगाल तुम्ही? तुम्ही नगरसेवक येतात.
माझं एक प्रिंटिंग प्रेसचं दुकान आहे. आमच्या लाईनमध्ये या मार्केटमध्ये कमीत कमी 8 ते 9 प्रिंटिंग प्रेस आहे. हा जे व्यवसाय आहे भाजी मार्केटचं तिकडे गेलं तर जे लोक इकडे येणार आहे ते सर्व त्या बाजूच्या ठिकाणी वरती राहतील. त्याच्यामुळे इकडे पूर्ण जवळपास गर्दी कमी होईल आणि लोकांचं नुकसान होऊ शकते, कारण इथे धंदे चालणार नाही.
काय नाव आपलं?
रमेश मैन, माझं भांड्याचं दुकान आहे.
बरं.
आणि पहिले तर धंदेच राहिले नाही आणि हे मार्केट जर तिकडे गेलं तर पूर्ण आमच्या म्हणजे उपासमारीची पाळी येऊ शकते. तर नगरपालिकेने याचा पूर्ण विचार करावा आणि हे मार्केट इथून हलवू नये, याला आमचा पूर्ण विरोध आहे.
हे नागरिक
काय नाव आपलं?
सागर सुरे डुमे नाव माझं.
आता हे व्यापारी म्हणजे भाजीपाला वगैरे जे छोटी दुकानं येतं ते बाहेर हलवण्याचा विचार चालू आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही सर, याच्यामुळे काय होईल, सामान्य जनतेची गैरसोय होऊ शकते.
हो,
येथून हे हलवण्यात येऊ नये, कारण की हा सर्व सेंटरला येतो आणि सर्वांना जवळीक पडते आणि व्यवस्थित एक सुव्यवस्थित सेवा जी आहे ती यांच्याद्वारे आपल्याला सर्व नागरिकांना मिळेल.
बरोबर. हो,
तर त्यामुळे इथं राहायला हवे इथून सर्व काही.
तुम्ही शिवसेनेचे शहर प्रमुख, सत्ताधारी पक्ष. तुम्ही शिवसेनेचे शहर प्रमुख, सत्ताधारी पक्ष, नगरपालिकेमध्ये उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. या ठिकाणी भाजी मार्केट जेव्हा बांधल्या गेलं तेव्हा करोडो रुपये खर्च केला नगरपालिकेने, तिथं कोणत्याही सुविधा दिल्या नाही.
बरोबर.
तर मग आता हे पैसे पाण्यात गेले नाही का, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न, जर इथून मार्केट हलवायचं असेल तर त्या दुकानदाराची मागणी आहे का बा आम्हाला पर्यायी जागा द्या किंवा गावाच्या बाहेर द्या. मग नगरपालिकेकडून अशी अरेरावी किंवा एक मनमानी कारभार कशासाठी वा?
विषय पहिला प्रश्न तुम्ही विचारला की करोडो रुपये खर्च करून त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध केल्या का? आदरणीय कासमभाई गवळी तत्कालीन नगराध्यक्ष असताना त्यांनी जो काही निधी त्या हेडवर आला असेल त्या पद्धतीने त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. आणि खर्च करत असताना त्या ठिकाणी त्यांनी ओटे बांधले, शेड तयार केलेला आहे आणि ज्या काही सुविधा त्या टेंडरमध्ये कॉपीमध्ये असेल त्या तेवढी पुरवण्याचं त्यांनी काम केलेलं असेल.
हा कासमभाईचा त्यावेळचा विषय झाला.
हा,
माझा प्रश्न आताच आहे, सफाई कामगार आहे स्पेशल नगरपालिकेमध्ये सफाई कामगार हे सर्व आहे, मग दररोज स्वच्छता ठेवायचं हे काम नाही का?
मी सांगतो ना पुढं. त्याच्यामध्ये रविवारी आणि गुरुवारी हे दोन बाजार आपले मुख्य भरत असतात. त्याच्यामध्ये मुख्य असतो रविवारी. रविवारी बाजारपेठ भरल्यानंतर जो काही कचरा असतो त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आमचे नगर परिषदचे आरोग्य अधिकारी असतील त्या ठिकाणी ते कर्मचारी पाठवतात आणि पूर्ण बाजार त्या ठिकाणी साफ करतात. आणि गुरुवारी सुद्धा त्याच पद्धतीने तो बाजार साफ होतो. आणि सकाळी आमचे सफाई कर्मचारी जे असतात या रोडची सफाई ते पूर्ण सकाळी 5:30-6 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत आपला पूर्ण रोड हा सुसज्ज आणि स्वच्छ तयार करतात.
आणि दुसरा विषय तुम्ही जो विचारला की नगरपालिकेची मनमानी कारभार, नगरपालिकेचा मनमानी कारभार नाही. आदरणीय रामराजे कापरे मुख्य अधिकारी यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवून आत कॅबिनमध्ये बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की मला एक विकासात्मक काम करायचं होतं, त्या अनुषंगाने ते पाऊल मला त्या ठिकाणी उचलायचं होतं आणि उचलत असताना मी तुम्हाला त्या ठिकाणी विश्वासात घेणार होतो आणि विश्वासात घेतल्यानंतरच माझं जे काही काम होतं मी तुमच्यासमोर ठेवणार होतो. पण त्यांनी आम्ही व्यापारी मंडळी, सगळी व्यापारी मंडळी त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्यांना सांगितलं तुम्हाला जर विकास करायचा असेल तर खूप मोठा हा बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठामध्ये तुमच्याकडे विकासात्मक दृष्टी आहे तर आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी खर्च करावी आणि ह्या विकासाचा चेहरा मोहरा बदलायचं काम मार्केटचं आपल्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण करावं, एवढी विनंती आम्ही त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की त्यांना पर्यायी जागा देणार का? इथलं मार्केट उचलल्यानंतर ती जागा जी आरक्षणची आहे तिथे जागा त्यांना द्यावंच लागणार आहे.
नाही देणार का नाही म्हटलं मी, व्यापाऱ्यांनी मागणी केली का तिकडे की आम्हाला जागा द्या म्हणून?
आणि बाजारपेठ मागणी केली,
मग कोणाची मागणी नाही काय नाही, तर मग एवढा बाजार हलवण्याचं कारण काय नगरपालिकेचं?
त्यांचं तेच म्हणतो की त्यांनी सांगितलं ट्रॉफिकचा विषय होता, नवीन GR आला, फेरीवाले गाडीवाले ट्रॉफिक जाम होतो, त्या ठिकाणी ट्रॉफिक कमी करून त्रास कमी करून नवीन ठिकाणी शिफ्टिंग करा.
GR नवीन GR आला
पण आम्ही विनंती केली की आपलं छोटं गाव आहे, 50,000 लोकसंख्येचं वस्तीचं गाव आहे आणि लोकसंख्येच्या माध्यमातून आपलं जे मुख्य बाजारपेठ आहे तर याला अटॅचमेंट सर्वात मोठं बाजारपेठ आहे.
लोकसंख्येच्या हिशोबानं, लोकसंख्येच्या हिशोबानं.
नवीन वस्ती झाली त्याच्यात 10,000 बाहेर असतील लोक, पण 30 ते 35 हजार लोक जे आहेत हे गावाच्या गावामध्ये राहतात. आणि जर बाजारपेठ हलवलं तर एखाद्या सर्वसामान्य बाईच्या कुटुंबाला जर बाजार करायचा असला, महादेवटाची जर बाई असली तर ती एवढ्या दूर ऑटोचे पैसे देऊन जाऊन येऊ शकत नाही. आज तुम्ही तहसील ऑफिसचं बघा, एखादा साधं कोणतंही काम असलं तर खंडाळ्याला जावं लागतं. तर त्या अनुषंगानं जर गावात मार्केट असली तर वरचं वर्दळ असते, लोकांची ये जा असते. एखादा ग्रामीण भागातला माणूस आला, त्याने भाजी घेतली तर तो किराणा सामान घेतो, कपडे घेतो आणि घरी त्या ठिकाणी परत येत असताना सामान घेऊन जातो. तर एक व्यापाऱ्याच्या दृष्टिकोनातून भरभराट सुद्धा होते. म्हणून
भाजी मार्केटमध्ये ओटे बांधलेले व्यवस्थित, नाल्या वगैरे काढलेले आहेत. हे जे रोडवर बसतात लोक, भाजीपालेवाले म्हणा, छोटे मोठे म्हणा, किंवा भाजी मार्केटमध्ये जे लोक खाली बसतात, मग हे नगरपालिकेचं काम नाही का की बा त्या लोकांना ज्यांना हराशी ओटे दिले किंवा डबल हराशी करून देणे आणि बाहेर बसणारे व्यापारी वर्ग बाजारामध्ये आणून सक्ती करून बसवणे हे साहजिक नाही का? म्हणजे वाहतूक जाम व्हायचं काम राहणार नाही.
आम्ही तेच
ही नगरपालिकेची चूक नाही का? लोक बसू देतात ते आणि नंतर ट्रॅफिक जाम होते.
निवेदन दिलं, काल तेच निवेदन दिलं की आपण जे बाजार आहे त्या बाजाराची आपण पूर्ण सुविधा द्या. जी लोक बाहेर बसतात, ओट्याच्या खाली बसतात, त्या लोकांना ओट्यावर बसवा आणि त्या ठिकाणी आपण भाजीपाल्याची दुकानं सुरू करा पूर्ववत, अशी विनंती सुद्धा आम्ही केली. त्यांनी मागच्या वेळेस दुकानं उचलून आणली, पण त्या ठिकाणी काही लोक हितासाठी की नाही बुवा त्यांना राहू द्या, पण त्या अनुषंगानं नगर परिषद काही लोकांचा शब्द पाळते म्हणून त्या ठिकाणी ते लोक थांबतात. तर आमची विनंती आहे की भाजीपाला हा रोडवर विकतात, रोडवर विकल्यानंतर गाड्याचं प्रदूषण असते, धूळ असते, माती असते, ते सगळं त्याच्यावर बसते. तुम्ही जर ओट्यावर बसले तर तिथं स्वच्छता राहील, भाजीपाला चांगला भेटेल, निरोगी राहील माणूस भाजीपाला खाल्ल्यानंतर, आणि सगळ्यात चांगल्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी ओट्यावरच भाजीपाला चांगला राहू शकतो.
शिवसेनेचे शहर प्रमुख सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे तुम्ही व्यापारी लोकांसाठी या भूमिका काय राहील तुमची कोणती?
नाही, मी आधी सर्वात आधी व्यापारी आहे. मी व्यापारीचा असोसिएशनचा अध्यक्ष आहे. माझे दुकान आहे दोन, मी व्यापारी आहे आणि व्यापाराच्या अनुषंगाने मी आधी व्यापाराचा पाहिल. पक्ष इथे राजकारण नाही, यामध्ये सर्व समाजाचे लोक, सर्व पक्षाचे लोक याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आम्ही ते राजकारणाचा विषय कोणताच आणत नाही. आम्ही फक्त व्यापारी भूमिका म्हणून त्या ठिकाणी भूमिका मांडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो.
जर नगरपालिकेनं ठरवलं की बाहेर हलवायचं, तुमची सगळ्याची भूमिका काय राहील?
आमचं सर्वात पहिले राहील आंदोलन. आंदोलनामध्ये अनेक मार्ग आहेत, शांतीचे मार्ग आहेत, त्याच्यानंतर आमरण उपोषण आहे, अन्न त्याग आहे, त्यानंतर आमचं बाजारपेठ बंद राहील, मार्केट बंद, बेमुदत बंद राहील, असे अनेक अनेक मार्ग आहे. ते मार्ग लोकशाही मार्गाच्या माध्यमातून आम्ही ते मार्ग अवलंबन करू.
लोकशाही मार्गाने आंदोलन करणार.
उलटा तिकडला बाजार इकडे आणला तर उलटे इकडे रौनक वाढाल, पुन्हा जागा इकडे भरपूर उरते. जर यांनी ओट्यावर जर सक्ती करून बसवले तर जागा वरून तिकडचे जे गेलेले आहेत, इकडे तिकडे फिरतात, यांना सुद्धा ती जागा उपलब्ध होऊ शकते.
तिकडे मार्ग
जागेची कमी नाहीये ना, जागा खूप आहे, जागेची
नगरपालिकेने ओटे भरपूर खाली आहेत, ओट्यावर कोणीच बसत नाही. जर पूर्ण बाजारपेठ ओट्यावर जर बसवला तर ट्रॉफिकची अडचण येत नाही, लोकांची अडचण होत नाही, वर्दळीची अडचण होत नाही आणि सर्वांना चांगलं त्या ठिकाणी अतिशय शिस्तीमध्ये बाजारपेठ भरू शकतो. फक्त ओट्यावर आमचे महोदय नगरपालिकेतले जे मुख्याधिकारी महोदय आहेत, त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही सगळे ओटे सुविधा द्या आणि सगळे भाजीपाले ओट्यावर बसवा, खाली कोणीच बसवू नका. बस एवढीच विनंती आहे व्यापारी मंडळीच्या वतीने.
हे होते मेहकर शहरातील व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष, काही दुकानदार, जुने लोक आहेत. मेहकर शहरामध्ये हे जुनं मार्केट आहे. भाजीपाला मार्केटमध्ये लाखो रुपये, करोडो रुपये खर्च करून ओटे नाल्या बांधण्यात आलेले आहे.
बस एवढीच विनंती आहे व्यापारी मंडळीच्या वतीने.
हे होते मेहकर शहरातील व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष, काही दुकानदार, जुने लोक आहेत. मेहकर शहरामध्ये हे जुनं मार्केट आहे. भाजीपाला मार्केटमध्ये लाखो रुपये, करोडो रुपये खर्च करून ओटे नाल्या बांधण्यात आलेले आहे. मात्र नगरपालिकेकडून पाहिजे तशी सुविधा त्या ठिकाणी पुरविल्या जात नसल्यामुळे भाजीपाल्यावाले व इतर दुकानदार ओट्यावर बसत नाही व रस्त्यामध्ये बसतात. ही नगरपालिकेची जबाबदारी आहे. जर भाजी मार्केट स्वच्छ असेल तर त्या ठिकाणी बसविल्या गेलेच पाहिजेत. आणि जे रोडवर आजूबाजूला लहान मोठे दुकानदार बसतात त्यांना सक्ती करून किंवा एक दंड आकारून दररोज एक थोडे 8-10 दिवस अतिक्रमण पथक नेमून त्या लोकांना त्या ठिकाणी बसवण्याची गरज आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.